नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण व्हेजिटेरियनवाल्यांना आज व्हेज खीमा करणार आहोत, तोही सोयाबीन मटणाचा. तर सुरुवात करूया. सोयाबीन मटण घेतलं आहे इथं, मॅगी मसाला, लसणाचे तुकडे करून घेतलेत, कसुरी मेथी घेतली एक चमचाभर, कोथिंबीर कट करून घेतली आहे, दोन मीडियम साईजचे कांदे आणि एक टमाटर, काश्मीर लाल मिरची पावडर आणि मीठ. तर पहिल्यांदा पाणी गरम करायला ठेवलं आहे. सोयाबीन ह्यामध्ये घालायचं. पाणी गरम झालं की शेगडी बंद करायची आणि त्या पाण्यामध्ये सोयाबीन घालून घ्यायचं. अगदी सोयाबीन मुरलं पाहिजे आणि सोयाबीन मुरलं की म मऊ पडतं आणि एक ते चाळणीत काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे पाणी काढलं की ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचा, म्हणजे खिमा करून घ्यायचा. आधी चिकनचा असतो, मटनचा असतो, त्या पद्धतीनंच आपण सोयाबीन मटणाचा करणार आहोत. जरा वेगळ्या पद्धतीनं खूप छान टेस्टी होतो. तर आपण खिमा करून घेतला आहे. कढई ठेवली आहे शेगडीवर. कढई गरम झाली की त्यामध्ये घालायचं तेल आणि तेल तापले की त्यामध्ये घालायचं लसणाचे तुकडे. पहिल्यांदा लसणाचे तुकडे घातले की छान फ्लेवर येतो त्या सोयाबीन मटणाला. लसूण भाजला की त्यामध्ये घालायचा कांदा. दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेत कट करून अगदी बारीक. तो थोडा परतला की त्यामध्ये घालायचा टमाटर. तर व्हेजिटेरियनवाल्यांना खूप छान आपण रेसिपी तयार करत आहोत व्हेज खिमा. टमाटर आणि कांदा थोडा भाजला की त्यामध्ये घातला आहे मीठ, हळद, काश्मीर लाल मिरची पावडर. तर घरगुती लाल तिखटाचा वापर करायचा नाही. तर हे आहे मॅगी मसाला. मॅगी मसाल्यानं खूप छान टेस्ट येते ह्या खिम्याला. आणि सर्व स भाजले की दोन मिनटं त्यामध्ये घालायचा हा खिमा, हिरवीगार कोथिंबीर आणि कसुरी मेथी. हे सर्व एक दोन ते तीन मिनटं चांगलं मिक्स करायचं खिम्यामध्ये आणि खिमा चांगला आपला झालाय तयार. आता हे पाच ते दहा मिनटं ओपलून घ्यायचा. अगदी शेगडीची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर एक दहा मिनटं हा खिमा वापरून घ्यायचा, म्हणजे खिमा खूप छान टेस्टी होतो. नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.